प्रश्न सहा, शेजारील आकृतीत वर्तुळाची त्रिज्या सात सेमी आहे. वर्तुळाची त्रिज्या सात सेमी आणि माप कंस एम बी एन साठ अंश आहे. एम बी एन या कंसाचं माप साठ अंश आहे, तर वर्तुळाचे क्षेत्रफळ काढा. आपल्याला वर्तुळाचं क्षेत्रफळ काढायचं आहे. O M B N, O M B N ही काय आहे? वर्तुळ पाकळी म्हणजे लघु वर्तुळ पाकळी, हिचं क्षेत्रफळ काढायचं आहे. आणि O M C N, O M C N ही विशाल वर्तुळ पाकळी आहे, हिचं क्षेत्रफळ काढायचं आहे. म्हणजे आपल्याला वर्तुळाचं क्षेत्रफळ, लघु वर्तुळ पाकळीचं आणि विशाल वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ काढायचं आहे. आणि वर्तुळाची त्रिज्या किती दिली आहे? आर बरोबर सात सेमी आणि कंसाचं माप ए एम बी या कंसाचं माप किती दिलं आहे? साठ. तर अंशात्मक माप दिलं आहे साठ अंश. आणि आपल्याला काय काढायचं आहे? पहिले नंबर एकमध्ये वर्तुळाचे क्षेत्रफळ आणि वर्तुळाच्या क्षेत्रफळाचं सूत्र आहे पाय आरचा वर्ग. आता त्रिज्या सात दिली आहे आणि पायची किंमत असते बावीस सप्तमांश आणि तीन पॉईंट चौदा, तर सातचा भाग जाईल, तर आपण पायची किंमत घेऊन घेऊ बावीस सप्तमांश. बावीस भागीला सात गुणीला आर वर्ग. त्रिज्या दिली आहे सात, आरचा वर्ग म्हणजे सातचा किती वेळा गुणाकार करावा लागेल? दोन वेळा. आर वर्ग म्हणजे सात गुणीला सात. मग हे सात काय होऊन जाईल? कॅन्सल. मग बावीस गुणीला सात, सात दुने चौदा, हातचा आला एक, सात दुने चौदा आणि एक पंधरा, एकशे चौपन्न म्हणजे वन फिफ्टी फोर चौरस सेमी क्षेत्रफळाचं एकक. त्याच्यानंतर आपल्याला काढायचं आहे एरिया म्हणजे क्षेत्रफळ. नंबर दोन काय काढायचं आहे? एरिया ऑफ क्षेत्रफळ कशाचं काढायचं आहे? O M B N, O M B N, O M B N याचं क्षेत्रफळ काढायचं आहे. तर ही वर्तुळ पाकळी आहे आणि कोणती आहे? लघु वर्तुळ पाकळी.
चे क्षेत्रफळ काढायचं आहे. आता लघु वर्तुळ पाकळीच्या क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे? थिटा भागीला तीनशे साठ गुणिला पाय आरचा वर्ग. आणि आपल्याला थिटा कितीचा दिलेला आहे? साठ अंशाचा. म्हणजे is equal to काय लिहावं लागेल? थिटाच्या जागेवर साठ भागीला तीनशे साठ गुणिला पायची किंमत बावीस सप्तमांश घ्यावं लागेल. आणि त्रिज्या किती दिली आहे? रेडियस सेवन म्हणजे सात, आरचा वर्ग म्हणजे सात गुणिला सात. इथे सात सात काय होईल? कॅन्सल होईल. इथे शून्य शून्य कॅन्सल होईल आणि इथे सहाचा भाग जातो. सहा एक सहा, सहा सहा छत्तीस. अजून जातो का? दोनचा भाग जातो. बेत्रिक सहा, अकरा दुने बावीस. म्हणजे आता काय होत आहे? अक्रम अकरा आणि सातचा गुणाकार करावा लागेल. अक्रम साती सत्याहत्तर भागीला तीन. आता आपल्याला सत्याहत्तरला तीननी भागावं लागेल. तीन दुने सहा, उरला एक. आता इथे होईल सतरा, तीना पाची पंधरा, उरले दोन, म्हणजे आता वीस होईल. इथे पॉईंट द्यावं लागेल. आणि आता तीन सख अठरा, उरले दोन, परत वीस झाले, तीन सख अठरा, म्हणजे इकडे सहा येणार आहे, सहा सहा. तर आपल्याला काय करावं लागेल? आपण वन डिजिटपर्यंत आन्सर ठेवू. तर सहा ही पाचपेक्षा मोठी आहे, तर आपल्याला दुरुस्त अंक एकनी वाढवून लिहावं लागेल. हं? पाचपेक्षा मोठं असेल तर हा जो वन डिजिटपर्यंत करेक्ट ॲन्सरसाठी नंबर दुरुस्त करून लिहावं लागेल, तर सहाच्या जागेवर सात लिहावं लागेल, म्हणजे ट्वेंटी फाईव्ह पॉईंट सेवन चौरस सेमी एकक. आता त्याच्यानंतर आपल्याला काढायचं आहे विशाल वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ. तर विशाल वर्तुळ पाकळी काय आहे? O M C N, O O M C N number तीन, area of O M C N. तर ही काय आहे? विशाल वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ.
आता आपल्या आपण काय काय काढलं? लघु वर्तुळ पाकळीचं शे क्षेत्रफळ काढलं आणि वर्तुळाचं क्षेत्रफळ काढलं. आता वर्तुळाच्या क्षेत्रफळामधनं लघु वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ जर वजा केलं तर आपल्याला संगत विशाल वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ मिळेल. तर आता आपलं सूत्र कसं होईल? वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ विशाल वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ बरोबर वर्तुळाचे क्षेत्रफळ वजा लघु वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ. तर लघु वर्तुळ पाकळी कोणती आहे? Area of O M B N आहे. कोणती आहे? M B N. M B N म्हणजे याला आपण काय म्हणतो? लघु वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ. तर वर्तुळाचे क्षेत्रफळ आपण किती काढले आहे? तर वन फिफ्टी फोर. आणि लघु वर्तुळ पाकळीचे किती काढले आहे? Twenty five point seven. तर इथे आपल्याला पहिले वर्तुळाचं क्षेत्रफळ लिहावं लागेल, वन फिफ्टी फोर मायनस लघु वर्तुळ पाकळीचं किती काढलं आहे? Twenty five point seven. आता याची आपल्याला काय करायची आहे? वजाबाकी. तर कसं करावं लागेल? One fifty four point zero zero आणि इथे ट्वेंटी फाईव्ह पॉईंट सेवन म्हणजे एकाच झिरोची गरज आहे, वजाबाकी मायनस. आता टेन मायनस थ्री म्हणजे दहातून सात गेले किती राहील? तीन राहील. पॉईंट हातचा एक येईल इथे. आता पाच आणि एक सहा होत आहे, तर चौदातून सहा गेले तर किती राहील? आठ राहील. हातचा आला एक. पाचातून तीन गेले तर किती राहील? दोन, आणि इथे राहील एक, म्हणजे किती येत आहे? एकशे अठ्ठावीस पॉईंट थ्री चौरस सेमी. प्रश्न सात, तीन पॉईंट चार सेमी त्रिज्या असलेल्या वर्तुळ पाकळीची परिमिती बारा पॉईंट आठ सेमी आहे, तर वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ काढा. आपल्याला वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ काढायचं आहे आणि वर्तुळ पाकळीची परिमिती दिलेली आहे. म्हणजे आपल्याला पहिले वर्तुळ पाकळीची परिमिती किती दिली आहे? बारा पॉईंट आठ. तर काय होईल? वर्तुळाची त्रिज्या ए पी अधिक वर्तुळाची त्रिज्या पी सी अधिक कंसाची लांबी ए बी सी, कंस ए बी सीची लांबी बरोबर काय होईल? वर्तुळ पाकळीची परिमिती, वर्तुळ पाकळीची परिमिती. आता त्रिज्या अधिक त्रिज्या अधिक कंस या तिघांचीही बेरीज म्हणजे वर्तुळ पाकळीची परिमिती. आपल्याला त्रिज्या किती दिली आहे? आर बरोबर तीन पॉईंट चार सेमी. आता ए पी किती होईल? त्रिज्या आहे तर तीन पॉईंट चार. पी सी पण वर्तुळाची त्रिज्या आहे, किती होईल? तीन पॉईंट चार प्लस माप कंस ए बी सीची लांबी ही आपल्याला काढावं लागेल. तर याला आपण यलने दर्शवून देऊ, कंसाच्या लांबीला यलने दर्शवू. आणि वर्तुळ पाकळीची परिमिती किती आहे? बारा पॉईंट आठ. आता तीन पॉईंट चार आणि तीन पॉईंट चार याची बेरीज किती होऊन जाईल? सहा पॉईंट आठ प्लस यल म्हणजे कंसाची लांबी बरोबर बारा पॉईंट आठ. आता कंसाची लांबी यल बरोबर काय होईल? बारा पॉईंट आठ. डावीकडली संख्या उजवीकडे नेली तर त्या संख्येचं चिन्ह बदलेल, मायनस सहा पॉईंट आठ, प्लस आहे तर मायनस होईल. मग एल म्हणजे कंसाची लांबी किती येईल? बारा पॉईंट आठ मायनस सहा पॉईंट आठ म्हणजे याची वजाबाकी केली तर सहा सेमी येईल. म्हणजे आपल्याला कंसाची लांबी कंसाची लांबी यल बरोबर सहा सेमी मिळाली. आणि आपल्याला काय काढायचं आहे? वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ. काय काढायचं आहे? वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ. आणि वर्तुळ पाकळीच्या क्षेत्रफळाचं दोन सूत्र आहे. एक आहे थिटा भागीला तीनशे साठ पाय आरचा वर्ग आणि दुसरं आहे यल गुणिला आर भागीला दोन. तर आपल्याला कंसाची लांबी माहिती आहे, तर कोणतं सूत्र वापरावं लागेल? वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ बरोबर यल गुणिला आर भागीला दोन. आणि आता इथे किंमत ठेवावं लागेल. तर कंसाची लांबी दिली आहे आपल्याला सहा सेमी गुणिला म्हणजे आपण काढलेली आहे, आणि त्रिज्या आपल्याला किती दिली आहे वर्तुळाची? तीन पॉईंट चार भागीला दोन. आता काय करावं लागेल आपल्याला? दोनचा भाग टाकावा लागेल. बे एक बे, बे त्रिक सहा. आणि आता आपल्याला तीन आणि तीन पॉईंट चारचा गुणाकार करावा लागेल. तीन पॉईंट चार गुणिला तीन, तीन चौक बाराचे दोन, हातचा आला एक, हा पॉईंट इथे येईल. तीन त्रिक नऊ आणि हा एक किती होईल? दहा, म्हणजे किती होईल? दहा पॉईंट दोन. आणि वर्तुळ पाकळीच्या क्षेत्रफळाचं जे एकक आहे ते काय आहे? चौरस सेमी. चौरस सेमी म्हणजे वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ दहा पॉईंट दोन चौरस सेमी. प्रश्न आठ, आकृतीमध्ये बिंदू ओ हे वर्तुळ पाकळीचे केंद्र आहे. ओ हे वर्तुळ पाकळीचे केंद्र आहे. त्याच्यानंतर कोन आर ओ क्यू आणि कोन एम ओ एन याचं माप साठ अंश आहे. आर ओ क्यू आणि एम ओ एन हे कोणते कोन आहे? केंद्रीय कोन, यांचं माप साठ अंश आहे. ओ आर बरोबर सात सेमी म्हणजे एका वर्तुळ पाकळीची त्रिज्या सात सेमी आहे. ओ एम बरोबर एकवीस सेमी, तर दुसऱ्या वर्तुळ पाकळीची त्रिज्या एकवीस सेमी आहे. तर कंस आर एक्स क्यू व कंस एम वाय एनची लांबी काढा. तर आपल्याला कंस आर एक्स क्यू आणि एम वाय एन या दोन कंसाची लांबी काढायची आहे. तर आपल्याला काय करावं लागेल? कंसाच्या लांबीच्या सूत्राने सोडवावं लागेल. तर पहिले आपण कंस आर एक्स क्यूची लांबी काढू. कंस आर एक्स क्यूची लांबी आर एक्स क्यू. तर कंसाच्या लांबीचं सूत्र कोणतं आहे? थिटा भागीला तीनशे साठ गुणिला दोन पाय आर. कंसाची लांबीचं सूत्र आहे थिटा भागीला तीनशे साठ गुणिला दोन पाय आर. तर आता आपल्याला त्रिज्या किती दिली आहे? ओ आर. हं? त्रिज्या दिली आहे ओ आर किती आहे? सात सेमी. आणि कंसाचं अंशात्मक माप कोणत्या? आर ओ क्यू किती दिलं आहे? साठ अंश, म्हणजे थिटा बरोबर आपल्याला साठ अंश दिलेला आहे. आता कंस आर एक्स क्यूची लांबी काढण्यासाठी इथे आपल्याला किमती ठेवावं लागेल. तर थिटा आपल्याला दिलेला आहे साठचा भागीला तीनशे साठ गुणिला दोन गुणिला पायची किंमत किती दिली आहे? बावीस सप्तमांश, बावीस भागीला सात गुणिला त्रिज्या आहे सात.
आता काय करावं लागेल? हे सात छेदात आहे, हे सात अंशात आहे, कॅन्सल होऊन जाईल. इथे शून्य शून्य कॅन्सल होऊन जाईल. आता इथे सहाचा भाग जातो, सहा एक सहा, सहा सहा छत्तीस. आता इथे दोनचा भाग जातो, बे एक बे, बे त्रिक सहा, म्हणजे किती येत आहे? बावीस भागीला तीन. वर अंशामध्ये बावीस उरत आहे, छेदामध्ये तीन उरत आहे. मग आता आपल्याला काय करावं लागेल? बावीसला तीननी भागावं लागेल. सात त्रिक एकवीस, वजाबाकी केली तर किती उरेल? एक. बावीसमधनं एकवीस गेला एक, ते शून्य द्यावं लागेल, इथे पॉईंट येईल. तीन त्रिक नऊ मायनस एक, तर किती एका डिजिटपर्यंत आपण उत्तर ठेवू. तर मग याचं उत्तर काय होईल? सात पॉईंट तीन. किती राहील? सात पॉईंट तीन. आणि कंसाची लांबी कशामध्ये? सेमीमध्ये दिली आहे तर सेमीमध्ये राहील एकक याचं. आता दुसरा कोणता कंस घ्यायचा आहे? एम वाय एनची लांबी, कंस एम वाय एनची लांबी, कंस एम वाय एनची लांबी. तर कंसाच्या लांबीचं सूत्र काय आहे? थिटा भागीला तीनशे साठ गुणिला दोन पाय आर. आणि आता एम वाय एन कंसासाठी ओ एम ही त्रिज्या झाली आणि ही आपल्याला कितीची दिली आहे? एकवीसची दिली आहे. म्हणजे याच्यासाठी आपल्याला त्रिज्या कितीची दिली आहे? ट्वेंटी वन सेमी. आणि थिटा अंशात्मक माप किती दिला आहे? एम ओ एन याचं माप आपल्याला दिलं आहे साठ अंश. तर थिटा दिलेला आहे आपल्याला साठ अंश. आता या किमती आपल्याला इथे ठेवावं लागेल. कंस एम वाय एनची लांबी बरोबर थिटा भागीला तीनशे साठ गुणिला दोन पाय आर. आता थिटाच्या जागेवर किती लिहावं लागेल? साठ भागीला तीनशे साठ गुणिला दोन गुणिला पायची किंमत किती आहे? बावीस भागीला सात. आणि एम वाय एन या कंसाची त्रिज्या दिलेली आहे एकवीस. आता इथे परत आपल्याला भाग टाकावा लागेल. शून्य शून्य कटेल, सहा एक सहा, सहा सहा छत्तीस, सात एक सात, सात त्रिक एकवीस. अजून भाग जातो जातो, तीन एक तीन, तीन दुने सहा, परत दोन दोन मध्ये पण भाग जाईल.
आता किती उरलं इथे? फक्त बावीस उरले आहे अंशात, म्हणजे बावीस. तर कंस एम वाय एनची लांबी किती होईल? बावीस. आणि याचं एकक काय होऊन जाईल? सेमी, म्हणजे बावीस सेमी. प्रश्न नऊ, आकृतीत P A B C, P A B C ही काय आहे? वर्तुळ पाकळी आहे आणि वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ आपल्याला दिलेलं आहे एकशे चौपन्न चौरस सेमी आणि वर्तुळाची त्रिज्या चौदा सेमी. वर्तुळाची त्रिज्या दिली आहे आपल्याला चौदा सेमी. तर ए कोन ए पी सीचे माप काढा. कोन A P C, A P C काय आहे? केंद्रीय कोन, याचं माप आपल्याला काढायचं आहे. आणि कंस ए बी सीची लांबी काढा. कंस ए बी सीची लांबी काढायची आहे. तर आपल्याला वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ दिलेलं आहे, तर आपल्याला कोणतं सूत्र वापरावं लागेल? वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ. तर वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ म्हणजे area of P A B C. तर वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ याचं सूत्र काय आहे? थिटा भागीला तीनशे साठ गुणिला पाय आरचा वर्ग. आणि आता आपल्याला वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ किती दिलं आहे? एकशे चौपन्न. तर आपण वर्तुळ पाकळीच्या क्षेत्रफळाच्या जागेवर काय लिहू शकतो? एकशे चौपन्न बरोबर थिटा. तर कंसाचं अंशात्मक माप आपल्याला काढायचं आहे. कोणत्या? ए पी सी कोनाचा. आता थिटा काय आहे? कंसाचं अंशात्मक माप हे माहिती नाही आहे, तर इथे थिटा लिहावं लागेल आणि भागीला तीनशे साठ गुणिला पायची किंमत बावीस सप्तमांश घेऊन गुणिला आर वर्ग त्रिज्या. त्रिज्या आपल्याला किती दिली आहे? त्रिज्या दिलेली आहे चौदा सेमी. तर आरच्या जागेवर चौदा लिहावं लागेल. तर आर वर्ग आहे तर चौदा गुणिला चौदा. आता आपल्याला काय करावं लागेल? भाग कापावा लागेल. तर आपण इकडे भाग न क-, कापता एकाच बाजूला भाग कापू. तर उजवीकडल्या सगळ्या संख्या आपण डावीकडे आणू आणि उजवीकडल्या संख्या डावीकडे येईल तर छेदातल्या संख्या अंशात येईल आणि अंशातल्या संख्या ज्या आहेत त्या छेदात जाईल. म्हणजे काय होईल? एकशे चौपन्न गुणिला छेदातल्या संख्या कोणत्या आहे? तीनशे साठ आणि सात या अंशात येतील, म्हणजे तीनशे साठ गुणिला सात आणि अंशातल्या संख्या छेदात जातील, म्हणजे बावीस चौदा चौदा कुठे येईल? छेदामध्ये.
बावीस गुणिला चौदा गुणिला चौदा बरोबर थिटा. आणि आता आपण या एका जागेवर भाग टाकून घेऊ. तर कितीचा भाग जाईल? बावीस एक बावीस, बावीस सात एकशे चौपन्न होते, बरोबर सात एक सात, सात दुने चौदा, सात एक सात, सात दुने चौदा. आता दोनचा भाग इथे जाईल, बे एक बे अठरा दुने छत्तीस एकशे ऐंशी, बे एक बे नऊ दुने अठरा म्हणजे नव्वद, म्हणजे नव्वद बरोबर काय झाला? थिटा. म्हणजे कंसाचं अंशात्मक माप थिटा बरोबर नव्वद. तर आपल्याला काय करायचं आहे? ए पी सी. तर ए पी सी हा काय आहे? केंद्रीय कोन आहे आणि केंद्रीय कोनाचं माप कंसाच्या मापा एवढं असते म्हणजे थिटा बरोबर किती होऊन जाईल? नव्वद अंश. ठीक आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला काढायची आहे कंसाची लांबी. काय काढायची आहे? कंसाची लांबी. कोणत्या कंसाची लांबी काढायची आहे? ए बी सीची कंसाची म्हणजे लांबी, कंस ए बी सी याची लांबी. या कंसाच्या लांबीचं सूत्र काय आहे? थिटा भागीला तीनशे साठ गुणिला दोन पाय आर. आणि आता इथे आपल्याला किमती ठेवावं लागेल. तर थिटाची किंमत आपण किती काढली? नव्वद काढली, कारण की आपल्याला कशाचं काढायचं आहे? कंस ए बी सीचं माप. तर थिटा आपण कितीचा काढला आहे? नव्वदचा. थिटा आपण काढलेला आहे नव्वद भागीला तीनशे साठ गुणिला दोन गुणिला पायची किंमत किती होऊन जाईल? बावीस सप्तमांश गुणिला आर. त्रिज्या किती आहे? हे बावीस आहे आणि त्रिज्या आहे चौदा. आता आपल्याला इथे काय करावं लागेल? भाग टाकावं लागेल. तर आता शून्य शून्य कटेल, नऊ एक नऊ, नऊ चौक छत्तीस, परत सात एक सात, सात दुने चौदा. आता बे दुने चार, बे एक बे, आणि परत हे दोन कॅन्सल होऊन जाईल. म्हणजे आता इथे फक्त किती उरत आहे? ट्वेंटी टू, म्हणजे बावीस उरत आहे. तर कंसाची लांबी म्हणजे कंस ए बी सीची लांबी किती आली? बावीस सेमी. आणि हेच आपल्याला काय करायचं होतं? काढायचं होतं. कंसाची लांबी बावीस सेमी.